तर म्हणतो त्यांचे फक्त प्रयत्न करतोय. शाकिरा, आवरे दिवस झालं मी तुला ना प्रेमाने जवळ घेतो ना, तेव्हा तेव्हा तू डोले मिटायची. जेव्हा जेव्हा मी तुला प्रेमाने मिठीत घेतलं की तो डोले मिटायची. आता एवढे दिवस झालं बघताय मी, तर डोले असे पांढरे करून बघतोय. काय जाते कला काय म्हणते ते? तर म्हणतो, म्हणजे सांगायचं काय, ते म्हणते संतोष म्हणते की मी एवढे दिवस तुझ्या प्रेम करतो, जेव्हा जेव्हा प्रेमाने तुला मिठीत घेतलं तेव्हा तेव्हा तू डोळे मिटायचीस, आणि आता मी बघतोय 2-3 दिवस बघतोय झाले तर तू डोळे उघडे ठेवून बसतेस, काय कारण काय? म्हणते संतोष तू लई शान आहे. अरे जेव्हा जेव्हा तू मला मिठीत घेतलंस तेव्हा तेव्हा मी डोळे मिटायची, आणि जेव्हा जेव्हा तू मला मी डोळे मिटायची तेव्हा पर्समधले 500-500 रुपये गायब व्हायचे. त्यामुळे आता मी तो डोळे उघडे ठेवतो. अरे तेव्हापासून 500ची सवय का लागलेली आहे? अरे लक्षात आहे की अजून काय जाय नाही असं. ठीक आहे बघा, पण तेव्हाची गाणी असायची ना आताची गाणी, तेव्हा बघा गाण्यामध्ये पण किती प्रेम असायचं. फक्त प्रेम म्हणजे ती ओढ असायची. हिरो बघा, हिरो हिरोईन पण बघा, अशी दोन फुलं दाखवायची एकत्र. हिरो हिरोईन एकत्र यायची असेल की दोन फुलं दाखवायची, सूर्य फुलं, की आपण समजायची एकत्र येले की समजायची एकत्र आलेली आहे. आता ही सगळी ही दोन फुलं यायच्या अगोदर ते का दोन मुलं झालेली असतात. परिस्थिती आताची वेगळी आहे, तिला लक्षात अशी. तर आता तेव्हाची म्हणजे पद्धत बघा ना कशी, तेव्हा हिरोईन कुठेतरी असायची माळावर सड्यावर कुठेतरी हिरोईन, आणि हिरो कुठेतरी सोहळा बिळात असायचा खेकडे पकडत. आणि तेव्हा एक गाणं असायचं, आता नाही हो. पहिल्याची गाणी म्हणजे गाणीच होती. एक गाणं फक्त साधं एक गाणं तुमच्यासमोर दाखवलं, कसं प्रेम म्हणजे त्या ते शब्द बघा, नाही तर तू मळा अंगुराचा, मी लाकडी भुसा ग, तू काहीतरी मी शेरणी ससा आणि कसला ससा ग, काय तर काय माहिती कसली कर्माची गाणं आमका ती येत नाही. पण त्यावेळेच्या गाण्यामध्ये कसं प्रेम होतं बघा, ताकद होती, ताकद त्या प्रेमामध्ये कशी ताकद होती बघा. काय म्हणताय, बोलावल्या वाचूनही मृत्यू जरी आला इथे, बोलावल्या वाचूनही मृत्यू जरी आला इथे, थांबेल तोही पळभरी, थांबेल तोही पळभरी, पण सांग तू येशील का, येशील का सखी मंद झाल्या द्वारका, सखी मंद झाल्या काय प्रेम, काय गाणी असायची. आणि आता नको ती गाणी. मध्ये एक गाणं आलं होतं, भीगे होठ तेरे. काय गाणे लिहितात, भीगे होठ तेरे प्यासा दिल ये मेरा, लगे अब्र सा मुझे तन तेरा. इथपर्यंत ठीक होतं. पुढे काय म्हणतोय, कोई मेरे साथ एक रात गुजार तो सुबह तक मैं करू प्यार. मी सांगतोय ह्याच्या बापाशी तर गेलाच काय, लोकांचा पोर बाद झाला रातभर तुझ्या आगळ्या भावान. ही गाणी असली नको ती गाणी कसली. हा गाणं म्हणजे आपल्या काय गाणं नाही, ही गाणीच नको ती. पहिले एक गाणं, त्यानंतर गाणं, सुबह से लेकर शाम तक, शाम से लेकर रात तक, रात से लेकर सुबह तक मुझे प्यार करो. अरे तुका आऊस बापूस कोण नाही, तुका अन्न पाणी काय नाही, तुका बाहेर भुतूर काय नाही, कसली गाणी बघा सांगा, ही गाणी आहे का? अरे आपल्या गाण्यामध्ये मजा असायची. असं गजल बघा, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं, माझ्या राजाचं, माझ्या राजाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर. घ्या.
येऊ लागली पुन्हा संकटे या हिंदू धर्मावर, येऊ लागली पुन्हा संकटे या हिंदू धर्मावर. वाट पाहून संधीची कुणी घाव घाली वर्मावर, वाट पाहून संधीची कुणी घाव घाली वर्मावर, घाली वर्मावर.
हो, येऊ लागली पुन्हा संकटे या हिंदू धर्मावर, आणि वाट पाहुणी संधीची कुणी घाव घाली ती वर्मावर. परिस्थिती आहे बघा मांडण, हल्लीच पहलगामचा जो हल्ला झाला, आमचे निष्पाप माणसं आमची मारली गेली आणि मारली गेली, पण ती कशी मारली गेली? त्यांना धर्म विचारला गेला, त्यांना पहिला धर्म विचारला गेला, खोटं बोलतील म्हणून त्यांचे कपडे काढले गेले आणि नंतर हिंदू धर्माचे होते म्हणून त्यांना मारलं गेलं. बघा आज आमच्या देशात ही परिस्थिती आहे, या जम्मू काश्मीरमध्ये ह्या गोष्टी घडलेल्या आहेत, पण शेवटी त्याचा बदला घेतलाय आम्ही, त्याचा बदला घेतलाय आम्ही, ऑपरेशन सिंदूर करून त्याचा बदला आम्ही लोकांनी घेतलेला आहे बघा, नाही का? आणि ह्या काळाची गरज आहे म्हणून खरोखर अभिमान वाटतो आमच्या पंतप्रधानांचा, सन्माननीय मोदी साहेबांचा आम्हाला अभिमान वाटतो की त्यांच्या कारकिर्दीत राम मंदिर झालं. 500 वर्ष वाट बघावी लागली त्या क्षणाची आम्हाला, आणि आम्ही सगळे साक्षीदार आहोत त्या क्षणाचे. आमचे आजी, आमचे आजोबा, आमचे पंजोबा सुद्धा ते क्षण अनुभवू शकले नाही, ते क्षण आम्हाला मिळाले ते आमच्या मोदीमुळे. एकदा आमच्या मोदी साहेबांसाठी जोरदार टाळ्या आपण होऊन जाऊया. पक्षाचा विषय नाही आहे, मी पक्षाबद्दल कुठलाही बोलत नाही. आमचा कुठला पक्ष नाही, आमचा पक्ष फक्त हरिनामाचा पक्ष, आमचा पक्ष हा हरिनामाचा पक्ष.
टाळ, पखवाज, पेटी ही आमची निशाणी आहे, ही आमची निशाणी आहे. आणि तुम्ही सगळे आमचे सगळे मतदार आहात बघा. आमचा पांडुरंग हा आमचा उमेदवार आहे बघा. म्हणून आम्ही ह्या गोष्टीसाठी, पण काय झालंय बघा, आम्हाला या धर्मावर कशी संकट आली ती बघा. पण ही संकट आजची नाही आहेत, ही संकट आजची नाही आहेत, ही संकट पिढ्यानपिढ्या आली आहेत बघा. आमच्या भगवंताने आम्हाला शब्द दिलाय, गीतेतून वचन दिलंय की यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर्भवती भारत. म्हणजे काय सांगितलंय की या देशावर किंवा या आमच्या धर्मावर जेव्हा जेव्हा संकट येईल तेव्हा तेव्हा मी हजर असणार. पण आता मंडळी, आता देव भगवंत असं त्या रूपात येणार नाही, जसं आपण त्या भगवंताचं रूप बघतोय त्या रूपात आम्हाला येणार नाही भगवंत. तुम्हाला वाटलं आता हनुमंत येतलो गदा घेऊनच येतलो, येणार नाही. राम येतलो धनुष्यबाण, येणार नाही. हा तो भगवंत, हा आपण सुद्धा या भगवंताचे अंश आहोत, आपल्यामध्ये सुद्धा भगवंत आहे. आपण त्याचं स्मरण केलं पाहिजे आणि आपला धर्म वाचवला पाहिजे बघा. पण या धर्मासाठी कोणी कोणी काय केलं ते तुमच्या समोर सांगतोय बघा. घ्या. शिवरायानी धर्म संस्कृती जपली जीवाच्या पार,
जीवाचा पार, जीवाचा पार.
धर्मवीर शंभू राजांनी केली तियेची वाढ,
केली वाढ, केली वाढ.
बाळासाहेबांमुळे शोभली भगवी गुढी घरावर. काय झालं बघा, छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल किती बोलावं तेवढं कमीच आहे बघा. पण संस्कार काय असतात, संस्कार काय असतात ते शिकावं तर माझ्या जिजाऊकडून शिकावं. जिजाऊने संस्कार दिले. आज मगाशी कीर्तनामध्ये सुद्धा हा विषय होता, काय कमी होतं जर मनात असतं तर शिवाजी महाराजांकडे काय कमी होतं? चांगली मनसबदारी होती, वडील चांगले हुद्द्यावर कामाला होते, पैसा अडका सगळं होतं, मग काय गरज होती स्वराज्य निर्माण करायची आम्हाला? पण हा धर्म वाचवण्यासाठी एक अंश जन्माला आला, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज.
हम्म.
आणि शिवाजी महाराज त्यांनी किती म्हणजे काय बोलावं त्यांच्याबद्दल, अहो परस्त्री माते समान मानणारा. सुभेदाराची सून जेव्हा आली, एक नजराणा म्हणून त्यांच्या समोर पेश केली सुभेदाराची सून. काय म्हटले असेल, एखाद्याने सांगले असेल वा यार भारी आयटम आणलंस, हा एखाद्याने सांगलं ज्या भारी आयटम आणलंस राहा दे माझ्याकडे. पण महाराजांनी ते नाही केलं. महाराजांनी काय सांगितलं, अशी तर सुंदर रूपवती अशी आमची आई असती, ही जर तिच्यासारखी जर माझी आई असती तर मी सुद्धा तेवढा सुंदर झालो असतो, नाही का? हे सांगणारा माझा राजा, असा राजा या पृथ्वी तलावर जन्माला आला नाही बघा, नाही का?
ओला इथे पूर्ण.
लहान होते, लहान होते महाराज छत्रपती शिवाजी महाराज लहान होते.
तिथं मंदिरात होला ना मंदिरात.
आणि एकदा त्यांच्या दरबारा, आदिलशहाच्या दरबारामध्ये नाच चालू होता, नृत्य चालू होतं, बायकांचा नाच चालू होता. आणि महाराज कुठेतरी छुपे हळू गेले आणि हळू तो पडदा करून बघायला लागले. बघायला लागल्याबरोबर एका दासीने जाऊन सांगितलं जिजाऊ मातेला, दासीने सांगितलं की बाळराजे नृत्य बघतायत, नाच बघतायत. तळपायाची आग मस्तकात गेली माऊलीच्या. तरा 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 आली, धरलं बकोटीला महाराजांच्या, महाराजांच्या बकोटीला धरलं, सांगितलं त्याला काय सांगितलं असेल शब्द, काय सांगितलं मातेने? जिजाऊने सांगितलं की तुला नाच बघायला शिकणारा राजा व्हायचं नाही, तर स्त्रियांची लाज वाचवणारा राजा तुला व्हायचं. बघा, ही शिकवण माझ्या जिजाऊची होती, नाही काय? हो, डोहाळे लागले, डोहाळे लागले तिला. कसले डोहाळे होते? तर तलवारबाजीचे डोहाळे, घोडस्वारीचे डोहाळे, असे डोहाळे. आता आमच्या का डोहाळे, आंबे खावशे वाटत तो, चिचे खावशे वाटत तो, हा का? हे सुरुवात.